लग्नानंतरचं आयुष्य आणि आधीचं आयुष्य पूर्णपणे वेगळं असतं. कालपर्यंत आपण लहान मुली असतो, बालिश असतो आणि मग एक दिवस आपल्यावर खूप साऱ्या जबाबदाऱ्या येतात. आयुष्य फक्त आणि फक्त पळापळीत निघून जायला लागतं. सकाळपासून रात्र कधी झाली, भराभर दिवस कसे निघून जातात ते आपल्याला समजतसुद्धा नाही. मग एक दिवस आपल्या लक्षात येतं कसे दिवस गेले, वय भराभरा वाढलं आणि मुलंसुद्धा मोठी झाली. आज ना मी तुम्हाला रताळ्याची खीर बनवायला शिकवते. सोपं आहे. रताळे शिजवून घेतलेत आणि त्याच्यामध्ये दुधाची पावडर मी इथं मिक्स करते. मार्गी लागणाऱ्या मुलांना पाहून खूप आनंद होतो, पण आपल्या आनंदाचं काय त्याचा तर आपण विचारच केला नाही. नमस्कार, मी सायली. आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया अशा काही गोष्टी ज्या तुम्ही वयाच्या तिशीनंतर, चाळीशीनंतर बिलकुल सोडून द्यायला पाहिजेत, कारण अशा सवयींचा तुम्हाला त्रास होतो. आपल्याच अशा काही सवयी असतात ज्या आपल्याला सतत सफर करायला लावत असतात. हळूहळू राग, चिडचिड, मेंटल स्ट्रेस सगळंच आपल्या मागे लागायला चालू होतं. तुमच्यासाठी, तुमच्या आनंदासाठी आणि तुमच्या मेंटल स्टेबिलिटीसाठी पास्ट लाईफमधील काही खराब आठवणी तुम्हाला सोडाव्या लागतील. भूतकाळात अशा बऱ्याच घटना घडलेल्या असतात ज्या विसरणं कदाचित कठीण वाटत असेल, पण ह्याच मेमरीज आपल्या बॅक ऑफ the mind सतत चालू असतात आणि त्यामुळे आपलं प्रेझेंटसुद्धा सफर करत असतं. त्याच त्या जुन्या अनुभवांमुळे, इमोशन्समुळे बॉडीसुद्धा अफेक्ट व्हायला लागते, कारण आपण जसे फील करतो तशीच आपली बॉडीसुद्धा रिॲक्ट करते. तसेच हार्मोन्स तयार होतात आणि हळूहळू आपलं मन आणि शरीर वीक व्हायला लागतं. मग नको असलेली आजारपणं तर आलीच. मला माहिती आहे बोलणं खूप सोपं आहे, पण वयाच्या ह्या टप्प्यावर शांत आणि निवांत आयुष्य जगण्यासाठी आपल्याला जुन्या गोष्टी विसराव्याच लागतील. सगळ्यात महत्त्वाचं हे लक्षात घ्या, ज्या बॅड मेमरीज आहेत, जे घडून गेले ते ऑलरेडी संपलं आहे. पण अशा बॅड मेमरीज मनात ठेवून स्वतःला आपण फक्त आणि फक्त त्रास करून घेतोय. शिजवलेले रताळे आणि दूध पावडर मिक्स करून झाल्यावर इथं मी थोडंसं दूध घेते, त्याच्यामध्ये मी तूप घालेन आणि मग त्यानंतर उकळी आल्यावर त्याच्यामध्ये जे रताळे आपण मिक्स करून ठेवलेत ते घालेन.
वाटतं तितकं हे सोपं नाही आहे, मलाही माहीत आहे. माझ्यासाठी सुद्धा सोपं नव्हतं, कुणासाठीच सोपं नसतं हे. पण ह्यातून स्वतःला बाहेर काढलंच पाहिजे आणि ही आपली जबाबदारी आहे. मेडिटेशन एक खूप चांगली टेक्निक आहे अशा बॅड मेमरीज डिलीट करण्यासाठी. गेले दोन तीन महिने झालं मी रोज मेडिटेशन करते. मन पूर्ण शांत झालं आहे. ज्या दिवशी मेडिटेशन करू शकत नाही किंवा करू वाटत नाही त्यावेळी सरळ मनात येणारं सगळं डायरीमध्ये लिहून काढते. तिशीत चाळीशीत येता येता आपलं आपल्याला समजायला लागतं, आपसुकच समजायला लागतं. रॅदर आपल्याला समजायला हवं की आपली हेल्थ किती इम्पॉर्टंट आहे. आपल्या विशीत असताना आपण सगळ्यात जास्त काय इग्नोर केलं असेल तर ती आहे आपली हेल्थ. आणि मुलं झाल्यावर तर स्वतःकडे डुंकूनसुद्धा बघितलं नाही. मी सुद्धा तेच केलं. पण एक युनिव्हर्सल लॉ तुम्हाला माहिती आहे का, की जी गोष्ट आपण सतत इग्नोर करतो ती आपल्याकडून काढून घेतली जाते. जे झालं ते झालं, पण आता तरी आपली हेल्थ आपली प्रायोरिटी लिस्टवरती सगळ्यात पहिला असायला हवी. कितीही कमी वेळ असू दे, पण स्वतःला थोडा तरी टाईम आपण द्यायला हवा. काही ना काहीतरी फिजिकली ॲक्टिव्हिटीज आपण आपल्या रोजच्या रुटीनमध्ये ॲड करायला हव्यात. असं म्हणतात की तिशी पार करून जसं जसं आपण चाळीशीकडे जायला लागतो तसं तसं आपली मेमरी वीक व्हायला लागते. जसे शरीर निरोगी ठेवायला व्यायाम करावा लागतो तसेच मेंटल मसल्सही बनवावे लागतात. आणि त्यासाठी वय काहीही असो, आपण सतत नवीन काही ना काहीतरी शिकत राहिलं पाहिजे. नवीन गोष्टी शिकल्याने आपला ब्रेन ॲक्टिव्ह होतो. नवीन गोष्टी शिकायच्या म्हणजे काहीही, जसं की नवीन रेसिपीज असतील, नवीन कला असतील, काहीही शिकू शकता. जे तुमचं शिकायचं राहून गेलं आहे ते सुद्धा तुम्ही ह्या वयात शिकू शकता. त्याशिवाय नवीन मेडिटेशनचे प्रकार शिका, नवीन गेम शिका, नवीन नवीन पुस्तकं वाचायला घ्या. ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीजमुळे तुमचा ब्रेन ॲक्टिव्ह होतो, तुमचे मेंटल मसल्स ॲक्टिव्ह होतात, स्ट्रॉंग होतात. ज्या दिवशी आपण स्वतः खुश राहायला शिकवतो ना, त्यावेळेस जगातली कोणतीच ताकद आपल्याला खुश राहण्यापासून थांबवू शकत नाही. वाढत्या वयाबरोबर अजून एक गोष्ट शिकून घेण्यासारखी आहे, ती म्हणजे नाही म्हणायला शिकणं. जिथं आपली मर्जी नाही तिथे सरळ नाही म्हणून टाकायचं. न आवडणाऱ्या गोष्टी करण्याला नाही म्हणल्यामुळे तुमचा स्वाभिमान बिल्ड होईल. नको असलेल्या गोष्टी नाही म्हणल्यामुळे तुमची एनर्जी तुम्हाला तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टींवरती लावता येतील. आजपर्यंत आपल्याला प्रत्येक गोष्टीला हो म्हणण्याची सवय होती, मग ती आपल्याला पसंत असो किंवा नसो. कारण आपण नेहमी बाकीच्यांचाच विचार करत आलेलो आहोत, नेहमी बाकीच्यांना वरती ठेवत आलो आहोत. पण स्वतःला वरती आता ठेवलं पाहिजे. आणि ज्या गोष्टीत तुमची मर्जी नाही त्या गोष्टींना सरळ नाही म्हणायला शिका.
Think positive. आयुष्य आहे तर काही गोष्टी पॉझिटिव्ह असणार, काही निगेटिव्ह असणारच. मान्य आहे, मनाला चटका लावणाऱ्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडल्यात, पण ह्या जगात चांगली माणसंसुद्धा आहेत. चांगल्या गोष्टी तुमच्याही आयुष्यात असतील, चांगली माणसं तुमच्यासुद्धा आयुष्यात असतीलच की. त्यांच्यावर फोकस करा, कारण आपण जितकं निगेटिव्ह गोष्टींकडे फोकस करतो तितक्याच निगेटिव्ह गोष्टी आपण आपल्याकडे अट्रॅक्ट करत असतो. म्हणून चांगला विचार करा, चांगली माणसं तुमच्याकडे अट्रॅक्ट होतील. चांगला विचार करून देवाला ना एक गोष्ट सांगा की माझ्या आयुष्यात मला चांगल्याच गोष्टी पाहिजेत. देव तिथे तुम्हाला द्यायला बसलाय बरं का. तुम्ही फक्त ते ॲक्सेप्ट करण्याची तयारी दाखवा. बघा हळूहळू तुमच्यासुद्धा आयुष्यात चांगली चांगली अतिशय चांगली माणसं यायला चालू होतील. आपण चांगला विचार केल्याने इतरांचा नाही तर आपलाच फायदा होणार आहे ना. आपण आनंदी राहतो, मग आपला ऑरासुद्धा पॉझिटिव्ह राहतो बरं का. म्हणून नेहमी आनंदी पॉझिटिव्हच राहा. प्रत्येक गोष्टीत पॉझिटिव्ह शिका, प्रत्येक कामामध्ये आनंद मिळवायला शिका. इथे मी आता वेलची पावडर आणि साखर ॲड करून घेते. साखर थोडीशी ना तुमच्या आवडीप्रमाणे थोडं टेस्ट करून ॲड करा, कारण खूप साऱ्या मिल्क पावडरमध्ये साखर ऑलरेडी असते. त्यामुळे टेस्ट करत करतच साखर ॲड करा, लागेल तशी साखर ॲड करा. वाढत्या वयाबरोबर ना एक गोष्ट कमी व्हायला हवी, ती म्हणजे एक्सपेक्टेशन्स. खुश राहण्यासाठी कुणाकडून अपेक्षाच ठेवू नका, कारण आपल्याला सगळ्यात जास्त त्रास तेव्हाच होतो जेव्हा आपल्या अपेक्षा भंग होतात. आजपर्यंत आपण सगळ्यांसाठी सगळं काही करत आलेलो आहोत, पण आपल्याला वाटत असतं की त्याचं रिटर्न आपल्याला काहीतरी मिळायला पाहिजे. प्रत्येकाने आपली वावा केली पाहिजे, आपल्याला अटेन्शन दिलं पाहिजे, आपण ज्या गोष्टी केलो त्यासाठी आपल्याला ॲप्रिशिएट केलं पाहिजे, आपलीच हाजी हाजी केली पाहिजे. पण ह्या निव्वळ पोकळ अपेक्षा आहेत. बरेच जणींना ना खरं तर ह्या गोष्टीचा खूप जास्त त्रास होत असतो, खूप इश्यूज असतात ह्या पर्टिक्युलर सवयीवरती. पण कशाला हवं आहे तुम्हाला ॲप्रिशिएशन्स? खरं तर तुम्हाला अशा ॲप्रिशिएशनची गरजच नाही आहे. त्यामुळे अपेक्षा करणं सोडा आणि स्वतःसाठी, तुमच्याच आनंदासाठी नवीन नवीन काहीतरी सतत करत राहा, नवीन नवीन काहीतरी शिकत राहा. अपेक्षा तुम्ही तुमच्या स्वतःकडून करा. तुमच्या स्वतःकडून ही अपेक्षा ठेवा की आता मला खुश राहायचं आहे, मला माझा आत्मा खुश ठेवायचा आहे, मला माझं शरीर मन खुश ठेवायचं आहे. ही अपेक्षा तुम्ही आता स्वतःकडून करा. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये हे स्पेसिफिकली मेन्शन करते की तुम्ही काहीतरी सतत करत राहा, काहीतरी काहीतरी नवीन करत राहा. नवीन काहीतरी गोष्टी केल्यामुळे ज्या सॅडनेसच्या सर्कलमध्ये तुम्ही फसलेला आहात ना, त्यातून मार्ग मिळत जातो, त्यातून बाहेर पडण्यासाठी एक वाकडी वाट मिळायला चालू होते. बघा नक्की करून तुम्ही काहीही करू शकता. म्हणजे अगदी रांगोळ्या काढायला शिकण्यापासून, मेहंदी काढायला शिकण्यापासून तुम्ही अगदी काहीही करू शकता. तुमच्याकडे मोबाईल्स आहेत, मोबाईलवरती भरपूर स्किल्स शिकता येतात.
तुम्हाला आवडत असणाऱ्या गोष्टींमध्ये जे काही तुम्हाला शिकता येईल, जे काही तुमचं राहून गेलं आहे ते तुम्ही नक्की करायला घ्या. बघा तुमची जे सॅडनेस, सॅड पार्ट जो आहे, जे टेन्शन्स आहे, जे स्ट्रेस आहे ते सगळं हळूहळू कमी व्हायला चालू होईल. ज्यावेळेस मी सॅड असते, मला जेव्हा मन लागत नाही ना, त्यावेळेस मी क्राफ्ट करायला घेते, काहीतरी काहीतरी डेकोरेटिव्ह आयटम्स करत बसते. मला खूप छान वाटतं आणि कसं ते दोन तीन तास निघून जातात ते समजतसुद्धा नाही. सो तुमच्याही आयुष्यात अशी एखादी गोष्ट असेल तर ती नक्की करा. मेडिटेशनची सवय लावून घ्या, नामस्मरण करत जा, ज्यात मन रमतं आहे त्या गोष्टींना जास्तीत जास्त टाईम द्या. इथे आपली खीर बनलेली आहे. थोडीशी थंड होऊ दे आणि फ्रीजमध्ये ठेवा. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर त्याचा एक एकदम क्रीमी टेक्स्चर बनेल आणि मग खायला घ्या. खूप छान लागते. अगदी ॲक्सिडेंटली बनलेली खीर आहे ही माझ्याकडून, पण जेव्हापासून बनले तेव्हापासून त्याची सारखी सारखी घरात डिमांड होते, म्हणून वाटलं तुमच्यासोबत शेअर करावं. चला आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then bye bye.